रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते.
जय शिवराय मित्रांनो, welcome to my YouTube channel SP Editor YT. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला रडू नका बाळा ह्या व्हिडिओवरती असणारा व्हिडिओ खूप जबरदस्त झालेला आहे आणि एडिटिंगसाठी जे काही मटेरियल लागणार आहे ते सगळं मटेरियल आपल्या टेलिग्राम चॅनलला दिलेलं आहे. त्यामुळे टेलिग्राम चॅनलसुद्धा नक्की जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ स्टार्ट करूयात.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर मित्रांनो, सर्वात आधी आपल्याला सेक्युर VPN open करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर आपल्याला VPN connected करून घ्यायचं आहे. कनेक्टेड ऑप्शनवरती क्लिक करून VPN connected करून घ्यायचं आहे. त्यानंतर बॅक करून घेऊयात. Capcut app open करून घ्यायचं आहे. ओपन करून घेऊयात. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून तुम्हाला हवा आहे तो फोटो सिलेक्ट करून ॲड ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर खालती रेशोवरती क्लिक करून 9.6 करून ओके करून घ्यायचं आहे. त्यानंतर फोटोवरती क्लिक करूयात. ट्रान्सपरंटमध्ये रिसाईजमध्ये 9.6 करून फोटो हवा आहे तसा ॲडजस्ट करून ओके करून घ्यायचं आहे. त्यानंतर फोटोला स्क्रीनवरती ॲडजस्ट करून घेऊयात. साईड क्लिक करून ओव्हरलेवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथे मी बीटमार्क व्हिडिओ दिलेले आहे, तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. सो ॲड करून घेऊयात. त्यानंतर फोटोवरती क्लिक करून बीटमार्क व्हिडिओचं टायमिंग आहे तेवढंच फोटो देखील ठेवायचं आहे. एक्स्ट्रा पार्ट आपण स्प्लिट करून डिलीट करून घेऊयात. त्यानंतर बीटमार्क व्हिडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे. खालती आपल्याला हॅशटॅग ऑडिओचा ऑप्शन भेटेल, त्यावरती क्लिक करून व्हिडिओ टू ऑडिओ कनेक्ट करून घ्यायचं आहे. सो कनेक्ट करून घेऊयात. त्यानंतर इथे 15 दिशेपर्यंत झूम करून घ्यायचे. इथे आपली जिथे बीट चेंज होताना दिसेल तिथे याच्या फोटोवरती क्लिक करून फोटोला स्प्लिट करून घ्यायचं आहे. सो स्प्लिट करून घेऊयात. ओके, तर मित्रांनो आपलं स्प्लिट करून झाले आहे. त्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टला जाय बीटमार्क व्हिडिओवरती क्लिक करून खालती तुम्हाला रिप्लेसचा ऑप्शन भेटेल, त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथे मी इमेज PNG दिलेली आहे, तो PNG सुद्धा ॲड करून घ्यायचा आहे. ह्याला अशा प्रकारे मायनस करून वरती ॲडजस्ट करून घ्यायचं. सो ॲडजस्ट करून घेऊयात. त्यानंतर ह्याचं टायमिंग व्हिडिओच्या एंडपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं. त्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टला यायचं. इथे आपल्याला ॲनिमेशन देण्यासाठी सो आपण आधीचा प्रोजेक्ट ओपन करून घेऊयात. तिथे ॲनिमेशन इफेक्ट आपण ॲड केलेले आहेत. सो प्रोजेक्ट ओपन करून घेऊयात. त्यानंतर इथं प्रोजेक्टला आपल्याला 15 दिवसापर्यंत झूम करून घ्यायचं आहे. एक नंबर लेअरच्या फोटोवरती क्लिक करून घेऊयात. इथे तुम्हाला ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये वेव अँड स्लाईड हे ॲनिमेशन देऊन ओके करून घ्यायचं आहे. टाईम फुल करून त्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. ॲनिमेशनमध्ये इथे तुम्हाला कॉम्बोमध्ये पेंडुलम 1 हे ॲनिमेशन द्यायचे आहे. त्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये पेंडुलम 2 हे ॲनिमेशन देऊन टाईम फुल करून ओके करून घ्यायचे. त्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये ग्लोविंग लेन्समध्ये टेक्नॉलॉजी 3 या नावाने भेटून जाईल, त्यावरती क्लिक करून घ्यायचं. स्पीड आपल्याला 33वरती ठेवून ओके करून घ्यायचं. ह्याचा टाईम आपल्याला 3 सेकंडपासून इथे आपल्याला 5 सेकंडच्या खालची बीट आहे तिथपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. सो ॲडजस्ट करून घेऊया. त्यानंतर त्या पुढचा इफेक्ट हा सुद्धा तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये प्रो ऑप्शनमध्ये ग्लोविंग डबल्स या नावाने भेटून जाईल, त्यावरती क्लिक ॲडजस्टमध्ये तुम्हाला हवं तसं चेंजेस करून ओके करून घ्यायचं आहे. ह्याचा टाईम आपल्याला 6 सेकंडच्या पुढच्या डॉटपासून इथे आपले 9 सेकंडच्या आधीचा डॉट आहे, बीट आहे, तिथपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचे. त्यानंतर साईड क्लिक करून त्या पुढच्या इफेक्टवरती क्लिक करूयात. हा इफेक्ट तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये प्रो ऑप्शनमध्ये क्रॉस स्प्लिट या नावाने भेटून जाईल, त्यावरती क्लिक करून स्पीड आपल्याला 33वरती ठेवून ओके करून घ्यायचं आहे. ह्याचा टाईम आपल्याला 9 सेकंडच्या आधीच्या बीटपासून 12 सेकंडपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर साईड क्लिक करून त्या पुढच्या इफेक्टवरती क्लिक करूयात. हा सुद्धा तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये नाईट क्लबमध्ये 3 बार्स या नावाने भेटून जाईल, त्यावरती क्लिक करून स्पीड आपल्याला 50वरती ठेवून ओके करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जर टाईम आपल्याला 12 ते 13पर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. सो ॲडजस्ट करून घेऊया. साईड क्लिक करून त्या पुढच्या इफेक्टवरती क्लिक करूया. हा इफेक्ट आपल्याला बॉडी इफेक्टमध्ये स्ट्रोक ऑप्शनमध्ये टार्गेट फ्लिकर ह्या नावाने भेटून जाईल, त्यावरती क्लिक करून ओके करून घ्यायचं. ह्याचा टाईम आपल्याला 16 सेकंडच्या आधीच्या स्प्लिटपासून 17 सेकंडच्या पुढची जी स्प्लिट आहे तिथपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचे. सो ॲडजस्ट करून घेऊयात. त्यानंतर साईड क्लिक करून त्या पुढच्या इफेक्टवरती क्लिक करा. हा सुद्धा तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये ग्लोविंग लेन्समध्ये हॅलो टू ह्या नावाने भेटून जाईल, त्यावरती क्लिक करून घ्यायचे. ॲडजस्टमध्ये कलरफुल करून वर्टिकल 50 साईज 50वरती ठेवून ओके करून घ्यायचं. त्यानंतर ह्याचा टाईम आपल्याला 17 सेकंडपासून व्हिडिओच्या एंडपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टला यायचं आहे. त्यानंतर इथं आपल्या इमोजवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इमोजवरती क्लिक केल्यानंतर खालती आपल्याला इफेक्टचा ऑप्शन भेटेल, त्यावरती क्लिक करून घ्यायचं. सो क्लिक केल्यानंतर बॉडी इफेक्टवरती क्लिक करून ग्लोविंग लाईन्समध्ये आपल्याला टेक्नॉलॉजी टू हे इफेक्ट भेटेल, त्यावरती क्लिक करून कलर आपल्याला 10वरती ठेवायचा आहे. साईज 50वरती ठेवून स्पीड आपण 35वरती ठेवून ओके करून घेऊयात. ओके, तर मित्रांनो आपला व्हिडिओ एडिट करून झालेला, सेव्ह करण्यासाठी एक्सपोर्टिंग करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.